नमस्कार आज सोळा एप्रिल ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम व्यावहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात नोकरी पाहिजे असेल तर ती देणारा जिथे असतो तिथे आपण जातो त्याप्रमाणे भगवंताची भेट घ्यायची असेल तर संत जिथे राहतात तिथे आपण जावे परमेश्वराचे स्वरूप ओळखण्यासाठी संतांकडे जाणे जरूर आहे संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे संतांजवळ निर्विषय चित्त असते रात्री सर्वजण झोपल्यावर शिपाई जसे गस्त घालतात तसे साधू संत आमच्या गैरसावधेत जागृत असतात आपण झोपी गेलो असताना ते आपली वृत्ती तपासतात एका बाईला मूल झाले पण त्याला आकडी येऊ लागली ते पाळण्यात उगीच पडून असायचे ते मूल बरोबर वाढेना चांगले हसेना खेळे अवस्था पाहून आईला बरे वाटत नसे अगदी तसेच संतांना वाटते शिष्य केला खरा पण साधनात जर त्याची प्रगती होत नसेल तर संताला वाईट वाटते शिष्याची प्रगती होत असेल तर संत स्वतःच्या प्रेमापोटीत शिष्याला सजवील आणि त्याचे कौतुक करील संतांना फारसे कधी कोणी चांगले म्हणत नाही त्यांनी नातेवाईक त्यांना नावे ठेवतात संतांना ओळखण्याकरिता जे गुण सांगितले आहेत ते त्यांची परीक्षा करण्याकरिता सांगितले नसून त्यांचा त्या दृष्टीने उपयोगही होत नाही त्या गुणांचे आपण आचरण करावे म्हणून ते सांगितलेले आहेत संताजवळ राहणाऱ्या रा लोकांना तीन तोटे आणि तीन फायदे असतात त्यांपैकी तोटे असे की एक वेदांत बोलायला तेवढा उत्तम येतो दोन संतांजवळ राहिल्याने उगीच मान मिळतो आणि तीन ते म्हणजे संत सर्व पाहून घेतील या खोट्या भावनेने हा वाटेल तसे वागतो आता फायदे पाहू पहिला म्हणजे जो खऱ्या भावनेने संतांजवळ राहील तर तेवढ्यानेच काही साधन न करता सुद्धा त्याचा परमार्थ साधेल दुसरा त्याला मान मिळेल पण तो स्वतः मानाच्या अपेक्षेच्या पलीकडे गे राहील आणि तिसरा वेदांत त्याला बोलायला आला नाही तरी त्याच्या आचरणात येईल म्हणून संताजवळ राहणाऱ्याला ते सांगतील तसे वागावे मानाची अपेक्षा करू नये आणि फारसा वेदांत बोलू नये तोंडापर्यंत आले तरी दाबून टाकावे संतांची आज्ञा प्रमाण मानणे हे प्रचिती येण्याचे साधन आहे व्यावहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात हे ओळखून आपण त्यांची संगत करावी तेल आणि वात असल्यावर दिवा लावायला जसा वेळ लागत नाही त्याचप्रमाणे आपली भूमिका थोडी तयार असल्यावर सत्संगतीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम